आज आपण प्रवासामध्ये नेता येईल किंवा डब्याला देता येईल असा मस्त मोकळा खमंग झुणका कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. नेहमी जसं पिठलं बनवतो त्यापेक्षा थोडंसं तेल जास्त घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आणि व्यवस्थित तडतडू द्यायची. जिरे मोहरी थोडंसं जास्त घालायचं, यामुळे आपला जो झुणका आहे त्याला मस्त खमंगपणा येतो. आता जिरेही घातले, चांगलं तडतडू देते. जिरे मोहरी चांगलं तडतडलं गेलं की यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा. साधारण चमचाभर लसूण घातलेला आहे मी आणि लसूण मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला खमंग परतून झाला की यामध्ये मग आपण कांदा घालूयात. लसूण चांगला परतून झालेला आहे, यामध्ये मी कांदा घालणार आहे आता. तर याची तुम्ही फोडणी कशी करता त्यावर आपला झुणका कसा होणार आहे हे ठरतं. जेवढी खमंग मस्त फोडणी करतो तेवढा आपला झुणका मस्त होतो. आता कांदा घालून कांदाही मी चांगला परतून घेते. शक्यतो भरपूर कांदा वापरायचा यासाठी. आता बघू शकता आपला कांदाही चांगला गुलाबी रंगावरती आलेला आहे. तर कांदा असा चांगला परतून झालेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि यामध्ये मसाले घालायचे. तर यामध्ये मी हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर घालते. तर तुम्हाला किती तिखट हवा आहे झुणका त्यानुसार आपल्याला तिखट घालायचं आहे. या कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, मिनिटभर परतून घ्यायचं. या स्टेजला गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाही, कमीच ठेवायची. आता यामध्ये मी बेसन घालते. तर बेसन चांगलं कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण आपण मोकळा झुणका बनवतोय, जास्त पाणी घालणार नाही आहोत आपण, त्यामुळे याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बेसन जर कच्चं राहिलं तर मग ते चांगलं लागत नाही झुणका, तर त्यामुळे या पद्धतीने सुरुवातीला आपल्याला कांद्यामध्ये बेसन चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठही घातलेलं आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती असं बेसन आपल्याला छान भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो आणि आपला जो झुणका आहे तो मस्त खमंग तयार होतो. तर कांदा आणि तेल भरपूर लागतं झुणक्यासाठी. जसं आपण नेहमी पिठलं बनवतो त्यापेक्षा थोडंसं जास्त प्रमाण घ्यायचं कांद्याचंही आणि तेलाचंही. आता 3 ते 4 मिनटं मी याला छान परतून घेतलेले, यामध्ये कोथिंबीर घालते, पुन्हा एकदा याला मिक्स करून घेते. आता आपलं जे बेसन आहे 4-5 मिनटं मी कमी फ्लेमवरती चांगलं भाजून घेतलेलं आहे कांद्यासोबत. आता अगदी थोडं थोडं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण आपण मोकळा झुणका बनवतोय. जर तुम्हाला थोडंसं सरसरीत बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये वरून गरम पाणी घालू शकता, पण आपण मोकळा बनवतोय त्यामुळे मी असंच थोडं थोडं यामध्ये पाणी घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे.
पाणी एकदाच जास्त घालण्यापेक्षा या पद्धतीने थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करायचे, म्हणजे आपला जो झुणका आहे मस्त मोकळा होतो. चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता थोडं थोडं करून मी या पद्धतीने यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि याला मिक्स करून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि याला चांगली आपल्याला वाफ येऊ द्यायची. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. याला चांगली वाफ येणंही गरजेचं आहे, म्हणजे आपला जो झुणका आहे मस्त शिजला जातो. तर 4-5 मिनटं झालेली आहेत, याला एक छान मस्त अशी वाफ आलेली आहे आणि हे शिजलेलं देखील आहे. चेक करायचं, कारण आपण बेसन अगोदरही भाजूनही घेतलेलं आहे आणि पुन्हा मंद आचेवरती 5 मिनटं याला वाफही येऊ दिलेली आहे. एवढ्या वेळेमध्ये पीठ व्यवस्थित शिजलं जातं. वरतून पुन्हा मी आणखी कोथिंबीर घातलेली आहे, याला मिक्स करून घेते. तर बघू शकता मस्त मोकळाही झालेला आहे आपला जो झुणका आहे, छान झालेला आहे. गॅस बंद करायचा. खाण्यासाठी मस्त आपला झुणका इथे तयार आहे. हा तुम्ही डब्यासाठीही देऊ शकता, प्रवासामध्येही नेऊ शकता, मस्त लागतो. करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.